बातम्यांकडे. शेतकऱ्यांना कृषी पंपांसाठी दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी राबवण्यात येणारा मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 हा राज्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. चालू वर्षात 7000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचं उद्दिष्ट आहे. राज्यातल्या विकासकांना 100 दिवसाला 690 मेगावॅटचा लक्ष्यांक केंद्र सरकारनं दिलेला असताना 746 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये दिलेल्या मुदतीपेक्षा अगोदर लक्ष्यांक पूर्ण केलेला आहे. मात्र अजूनही काही ठिकाणी विकासकांना वन, पर्यावरण, सुरक्षेबाबतच्या अडचणी असल्यानं त्या सोडवण्यासाठी जिल्हास्तरावर कृती दल तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. सौर कृषी वाहिनी योजनेचा आढावा घेताना ते काल बोलत होते. सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये महाराष्ट्रानं देशात सर्वोत्कृष्ट काम केलं आहे. विकासकांना जिल्हास्तरावर येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली हे कृती दल तयार करण्यात येईल. जिल्हाधिकाऱ्यांसोबत पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी महिन्यातून एकदा बैठक घेऊन प्रशासकीय आणि तांत्रिक अडचणी सोडवाव्यात. आदिवासी शेतकऱ्यांना सौर कृषी ऊर्जा प्रकल्पाचा लाभ मिळण्यासाठी त्यांना देण्यात आलेले वनपट्टे कायदेशीर होण्यासाठी वन विभागानं प्रयत्न करावेत, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मुंबईत काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे